राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने शिवजयंती उत्सवाचे औचित्य साधत स्वराज्य सप्ताहाचे बालाजीनगर जिजामाता चौक येथे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने काल ज्येष्ठ शाहीर सन्माननीय हेमंत मावळे यांनी छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ माता तसेच पुणे शहर अशा विषय विविध विषयावरती पोवाड्यांची कला सादर केली. टपावर थाप देत ढोलकी व तुंतुणे अशा साज शृंगार व भारदस्त आवाजात शाहिरी शैली बाजमध्ये गायन व वादन यामुळे ऐकणाऱ्यांना भुरळ पडली. या जोडीला वातावरणात जय भवानी, जय शिवाजी यांच्या ललकाऱ्यांनी अवघी शिवशाही अवतरल्याचे जाणवत होते. या परिसरात पहिल्यांदाच अशा पोवाड्याचे आयोजन केल्याने ऐकतच राहावे असे सर्व श्रोत्यांना वाटत होते. या प्रसंगी कार्यक्रमाचे आयोजक माजी महापौर दत्ताभाऊ धनकवडे, आप्पासाहेब रेणुसे, विद्याताई धनकवडे, ओमकार धनकवडे, अश्विनीताई भागवत, राजेंद्र बर्गे, रावसाहेब कुंजीर, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष शंकररावजी पाटील, नानासाहेब शिंदे, सागर भागवत यासह परिसरातील शिवप्रेमी शिवप्रेमी मंडळी व नागरिक, महिला भगिनी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचा शुभारंभ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या पूजनाने झाला.
गोवी बाहेर काढली, स्वैर सोडिली हाजी. अज्ञानाधीन दलिता भगवद्गीता ज्ञानी वदविली हाजी. दिले उघडूनी ज्ञानाचे कोठारची आम्हाला. महाराष्ट्राची परंपरा ती पुढती नेणारा. एकनाथ जनी संत तुकोबा अभंग जे बोले. मराठा ते तुका मेळोबा रामदास बनले. मेघपरी हाक देत आले शिवाजी, मेघपरी हाक देत आले शिवाजी, मग उठे तानाजी, बैर दिली येसाजी, हंबीर रावण बाजी. मालुसरे आले सूर्याजी, सूर्याजी हो मावळे म्हणून रणगाजी.